उमेदवार निवडताना काय नेमकं पाहिलं पाहिजे आपण? कारण आपल्यातलाच उमेदवार आता दिल्लीला जाणार आहे, खासदार होणार आहे आणि आपले प्रश्न सोडवणार आहे.
अं,
काय वाटतं कोण जिंकलं पाहिजे?
निलेश सांबरे यांची जास्तच चर्चा झाली सगळीकडे सध्या तरी.
निलेश. चर्चा चालू आहे म्हणून की आले पाहिजे
हा, नाही, आले पाहिजेत, आले पाहिजेत.
असं त्यांचं कोणतं कार्य आहे जे तुम्हाला वाटतं की चांगलं आहे?
आता त्यांचं कार्य तर भर- भरपूर दिसतं, त्यांनी भरपूर तिकडे त्यांच्या एरियामध्ये केलं. आता इकडे पण काहीतरी बदलापूरमध्ये करतील बदल ते. त्यांनी प- पूर्ण बदलापूर अँब्युलन्स सेवा दिलेल्या आहेत भरपूर.
एक बदलापूरकर म्हणून काय वाटतं, काय नेमकं बदलापुरात विकास व्हायला पाहिजे जो गेल्या दहा वर्षात बीजेपी कडून झाला नाही?
तर काहीतरी मला समजलं नाही, पण काहीतरी वाहतुकीचे आहेत, वाहतुकीचे पण अजून दुसरे काही रेल्वेच्या सेवा काहीतरी आहेत आपल्याकडे, ते पण सेवा व्हायला पाहिजेत.
वाहतुकीचे प्रश्न असतील, काही आणखीन रिक्षा चालक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकं काहींचं असं म्हणणं आहे की निलेश सांबरेंचं आपण जे कार्य पाहिलं, झाडपोली असेल, पालघर असेल किंवा कोकणचे जे पाच जिल्हे असतील त्यांच्यामध्ये त्यांचं कार्य जे महत्वाचं आहे. दादा, वोट करता आपण?
करतो ना.
काय वाटतं, लोकसभा निवडणूक आहे, कोण निवडून आलं पाहिजे? तुम्ही उमेदवार मध्ये बघताना काय
काय बघत नाही.
काय विकास वगैरे काय? एकीकडे कपिल पाटील आहेत भाजपचे, एकीकडे बाळूमामा म्हात्रे, एकीकडे निलेश सांबरे. तुम्ही निवडणूक निवड करताना कोणाची कराल?
जो काम करेल त्याची निवड करणार ना.
कोण काम करतंय, कोण काम करत नाही?
हे बोलायची गरजच नाही ना, तुम्हाला ते दिसतच आहे ना.
तरी पण एक उमेदवार निवडताना दिल्लीला खासदार म्हणून ते जातील, कोण आलं पाहिजे? कोण आलं पाहिजे?
जो का
बीजेपी, राष्ट्रवादी काँग्रेस की निलेश सांबरे?
अरे जो का काम करणार आहे तोच निवडून आला पाहिजे ना.
म्हणजे गुपित ठेवणार तुम्ही.
हा, बाबा.
ठीक, काय हरकत नाही. काही आणखीन लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर संमिश्र अशा प्रतिक्रिया पाहायला मिळतात. निलेश सांबरे यांचं पण कार्य जर आपण पाहिलं तर महत्वाचं आहे आणि त्यामुळे त्यांना देखील वोट केलं पाहिजे असं देखील काही नागरिकांचं मत आहे. काही आणखीन रिक्षा चालक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, लोकसभा निवडणूक आहेत, तिहेरी फाईट पाहायला मिळते, कपिल पाटील, बाळूमामा म्हात्रे, निलेश सांबरे. काय वाटतं, तुम्ही उमेदवार मध्ये काय बघतात?
त्या राजकारणात आपल्याला या संबंधच येत नाही.
तुम्ही वोट करता
यावेळेस वोटच नाही करायची कोणालाच.
का बरं? नाराजगी का अशी?
काय हे बघा कामं बघा ही रोडची,
आपल्या इकडे
नगरपालिकेची. नगरपालिका पैसा घेऊन खाते, कामं करत नाही. रस्ता आमच्या वाली रस्त्याला जाऊन बघा किती खड्डे पडलेत.
मग असं नाही वाटत की यावेळेस चांगल्या उमेदवाराला वोट दिल्याने कामं होत?
हा, सगळे उमेदवार चोर,
तिघही जे तिघही ना उमेदवार उभे,
कोण नाही कोणाचा उमेदवार. फक्त आपल्याला वोटिंग पुरता आपल्याकडे येणार, वोटिंग घेणार, नंतर पाच वर्ष आपल्याकडे ढुकून बघणार नाही.
म्हणजे तुम्ही नोटामध्ये वोट करणार आहे,
आणि हा बघू, नाही तर जायचं नाही. नोटाला वोट करायचं जायचं, नोटाला वोट करता गप बसायचं.
मग आपल्या अधिकाराचा भंग होतो असं नाही वाटत लोकशाही?
होऊ द्या, आपला भंग केला जायचं तर अधिकारी का ठेवायचं आता?
खरं तर तिघही उमेदवारांवरती नाराजी पाहायला मिळते. कपिल पाटील खासदार होते, दोन वेळा सलग निवडून आलेत, काय वाटतं विकास केला का त्यांनी?
पाच वर्षामध्ये फक्त कार्यक्रमाला आलेत, कुठे रस्त्याचं काम बघायला नाही आले.
बघितलं तुम्ही पत्रकार कुठे बघितले कामाच्या आधी आलेले?
मग यावेळेस नवीन चेहऱ्याला संधी दिल्याने विकास होईल असं वाटत नाही?
आता तर संधी तर कोणाला तरी एकाला भेटणार तिघांच्यातून. बघू पुढचे पाच वर्ष काम केलं त्यांनी, मग पुढे देऊ पाच वर्षांनी त्याला वोटिंग.
दादा, तुम्हाला काय वाटतं, एक बदलापूरकर म्हणून अं, काय नेमकं विकास कामं व्हायला पाहिजे, विकासाची व्याख्या काय?
अरे महागाईबद्दल कोण काय बोलतो का? त्या त्याचा प्रश्न कोण मांडतो? हा, तो राज राज ठाकरे तर मांडतो का? एवढा बोलायचा. एक ईडीची चौकशी केली तर तो काय एक शब्द बोलत नाही. पहिले नुसता बोलायचा महागाईबद्दल, एक शब्द बोल.
ईडीच्या भीतीने ते बीजेपीला पाठिंबा देतात.
हा, पाठिंबा त्याच्याबद्दल दिलाय.
अं, सध्या लोकसभा निवडणूक आहे, उमेदवार मध्ये तुम्ही काय बघता, कशा प्रकारे विकास कामं असतील किंवा काय?
मा महागाई कमी करेल त्याच्या बाजूने आम्ही.
तुम्हाला काय वाटतं, कोणामध्ये ती धमक आहे, कोण महागाई कमी करू शकेल?
काँग्रेसवालाच करू शकतात, बाकी बीजेपीवाला करू शकत नाही.
बाळामामा बाळामामा म्हात्रे.
बालेमामा मात्रे.
अं, दादा, वोट करता तुम्ही?
हो.
काय वाटतं, कोण जिंकेल, बीजेपी, राष्ट्रवादी काँग्रेस?
काही सांगू शकत नाही.
तुम्ही कोणाला करणार?
मी बीजेपीला तर नाही करणार.
बीजेपीला का नाही करणार?
नाही, लोक बोलतात महागाई वाढली आणि बघतोय आपण.
मग बीजेपीला पर्याय काय? एकीकडे बाळामामा म्हात्रे, एकीकडे निलेश सांबरे, काय वाटतं?
आम्ही ते निलेश सांबरेनच करणार, कारण आमचं जिजाऊ संस्थेतून माझी मुलीने कोर्स वगैरे केलेले आहेत काही.
निलेश सांबरेंना वोट, म्हणून तुम्ही त्यांना वोट करणार की त्यांनी शिक्षणामध्ये कार्य केलं.
हो, कार्य केलेलं.
खरं तर काहींची बीजेपी बद्दल आपल्याला नाराजगी पाहायला मिळते की महागाई असेल किंवा बदलापूर शहराच्या विकासाचे मुद्दे असतील, अ, कपिल पाटील सपशेल अपयशी ठरले असं काहींचं मत आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांना वोट करणार नाही असं काहींचं मत आहे. दादा, वोट करा. निवडणूक आहे, एक उमेदवार म्हणून तुम्ही काय बघतात की कोणाला वोट केलं पाहिजे?
आता तसं बोललं तर कोणालाच नाही द्यायला पाहिजे. काय कुठले कामं केले, कुठले कामं झाले का?
कपिल पाटीलांनी दहा वर्षात कामं नाही केली.
आता आता यायला लागले ना. त्यांना माहित आहे का वालिवली गाव कुठे आहे? तो तरी माहित होता का? वालिवली गाव माहित होता का त्यांना? तर आता दोन तीन वेळा आले असतील, पाच वर्ष दहा वर्ष ते कधी आले आणि त्यांना तिकडे भिवंडीमध्ये, इकडे नाही आले बदलापूरमध्ये कधी ना. कुठला आमदार रोडला फिरलाय का असा चालत?
रिक्षा चालकांच्या नेमका काय समस्या असतात? एकीकडे सीएनजी महाग होतोय, एकीकडे महाग,
ते सीएनजी तेवढे तर चालणारच आहे. रस्त्याला खड्डे वगैरे पडले, लोक चालणार. आता पब्लिक वाढली बदलापूरमध्ये, रस्ते एवढेच ठेवायचे का? मोठे होणारच नाही का?
अपेक्षा काय असते आपल्याला, काय नेमका विकास झाला?
अपेक्षा तर भरपूरच आहे.
अं, मग खासदार अपयशी ठरले तसं वाटतं, मग नवीन चेहरा आला पाहिजे असं नाही वाटत?
हा, ते तर ठरले नाच. नवीन तर आला तो पण काम नाही केलं, मग त्याचं काय काम आहे नुसतं? नवीन आला ना जुना आला ते पण त्याच होणार आहे.
म्हणजे कोणी येऊ काम होणार नाही असा विश्वास.
हा, मोदी चांगला असला तरी इकडे खालते असंच आहे ना, ते सगळं खाणारच आहे.
खरं तर गेल्या दहा वर्षात विकास जसा व्हायला पाहिजे होता तो विकास झाला नसल्याने अ, रिक्षा चालकांची नाराजी पाहायला मिळते. खरं तर संमिश्र प्रतिक्रिया मिळत आहेत. काहींचं असं म्हणणं आहे की कपिल पाटील गेल्या दहा वर्ष बदलापूरमध्ये कधीच आले नाही, फक्त कार्यक्रमाला उपस्थित राहतात, परंतु इलेक्शनच्या वेळेस ते गल्लोगल्ली फिरतायत असा देखील आरोप त्यांच्यावरती केला जातो.